अहो, 6 वाजता आल्यानंतर असं वाटलं की आपण आता भुईसपाट झालेलं आहे. लई परिस्थिती वाईट झाली शेतकऱ्यांची. नाही भाऊ वाटत आता शेतकऱ्याला जीव. अहो, ह्याला एकटा आणायला एक तर कष्ट केले, एक वर्ष आपातोय आम्ही.
काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. हातात अशी आलेला बळीराजाचा घास हा अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे हिरवला गेला असून परिसरातील शेतकऱ्यांच्या अनेक केळीच्या बागा ह्या अक्षरशः उन्मळून पडल्यात. मी सध्या माळशिरस तालुक्यातील खंडाळी या गावामध्ये आहे आणि या बाजूला तुम्ही बघू शकताय की महेश ब्रह्मदेव पताळे, त्याचबरोबर मारुती चंदनकर आणि प्रकाश पताळे यांची जवळपास 7 ते 8 एकर केळीची बाग होती. 10 ते 15 दिवसामध्ये ही बाग हार्वेस्टिंगला आलेली होती. एक्सपोर्ट क्वालिटीची केळी या शेतकरी बागायतदारांनी त्या ठिकाणी पळवलेली होती. तरुण युवा शेतकरी शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करत ही शेती त्या ठिकाणी करत होते आणि अक्षरशः काल 5 वाजण्याच्या सुमारास आलेली ही केळीची बाग आहे ती भुईसपाट झाली असून पाहिलेलं स्वप्न हे मातीमोल त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे सर्व तरुण युवा शेतकरी जे आहेत ते शेतकरी आता सध्या माझ्यासोबत त्या ठिकाणी बोलण्यासाठी आहेत. खरं तर 15 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला आलेली ही केळीची बाग, नेमकी किती नुकसान झालंय, ही केळी आणण्यासाठी काय कष्ट केलं होतं?
साधारण एक वर्ष झाले, हे मे महिन्यात गेल्या वर्षी लागवड केली होती. तिथून जे आतापर्यंत खर्च साधारण 3.5 ते 4 लाखापर्यंत झाला आहे सगळ्या टोटल बागासाठी. 3000 केळीची रोपे आहेत हे आणि सगळा माल नियोजनच केलं होतं की एक्सपोर्टला घालवण्यासाठी. त्यामुळे प्रत्येक पाण्यासाठी शेततळ्याचं काम गेल्या वर्षी केलं होतं एक 10 एक लाखाचं आणि ऊसाचं खोडवा ते पण पाणी कमी पडेल म्हणून हे करून टाकलं, मोडून टाकला. फक्त फोकस ते केळीवर ठेवला आणि एक्सपोर्टच्या नियोजनानुसार हे नियोजनानुसार सगळं हे केलं ते मग डोस, लिक्विड, औषधे, फवारणी सगळे असं म्हणजे प्रत्येक दिवसापासून नियोजन चालू होतं. 365 दिवस ह्याच्यामध्येच काम चालू होतं.
काय किती नुकसान झालंय, काय अंदाज होता? व्यापारी बाग बघायला आले होते.
साधारण ते यापर्यंत 2 गाड्याच्या नियोजनात 2-3 दिवसात काढतो म्हणले होते. 14 ते 15 बॉक्स पॅकिंगचा दर आहे चालू आता, त्यानुसार देऊ म्हणले होते. त्यांनी ह्याच्या सर येऊन बघून गेले होते आणि एक 4-5 टन काढला होता सुरुवातीला आलेला माल आणि आता 15 ते 20 दिवसामध्ये सगळं हार्वेस्टिंग निघणार होतं.
किती मालाचा अंदाज धरला होता?
मालाचा अंदाज 60 ते 70 टनाच्या आसपास निघेल असं होतं. कारण
किती नुकसान झालंय आता?
आता सगळं नुकसान म्हणलं तरी एक 12, 13, 15पर्यंत लाखापर्यंत झालं.
कोण शासकीय प्रतिनिधी कोण आले होते? पंचनामा झालाय?
आणखीन पंचनामा झाला नाही. शासकीय प्रतिनिधीला फोनही केलते, तलाठी भाऊसाहेबाला फोन केलते, कृषी सहाय्यक फोन केलते, कृषी सुपरवायझरला फोन केलते, आणखीन ते येतो येतोच म्हणतात, आणखीन अद्यापर्यंत तर कोण आलं नाही काल दुपारपासून आतापर्यंत.
काल दुपार अजून इकडं काही शेतकरी आहेत, त्यांची सुद्धा जी बाग आहे ती बाग त्या ठिकाणी केळी. तुमची किती बाग होती आणि काय अवस्था वादळी वाऱ्यानं झाली?
आमची 1.5 एकर बाग होती आमची, 2000 रोपं होते.
बर बर. काल किती वाजता नेमकं वारा आला, आता काय अवस्था?
5, 5:15 वाजता आलं वारं.
बर
काय सापडासाप झालं पाक, काय राहिलं नाही.
बर बर. साधारण किती अंदाजे नुकसान झालंय?
आमचं बघा की या सर्वसाधारण 1800-1900 झाड आहे आमचं.
बर
पण सर्वसाधारण 40 एक टनापोतर 35 टनापोतर माल निघाला असता.
बर. किती दिवसात हार्वेस्टिंगला आले असते?
आता आमचं सुरुवात झाली होती, एक गाडी गेली होती एक 7-8 टनाची, बाकीचं सगळं नुकसान झालं.
बर. बाकी सगळं नुकसान झालं, सगळा एक्सपोर्टचा माल.
हां, एक्सपोर्टचा माल होता सगळा आपला. हो.
तरी ही हातातोंडाशी आलेली जी केळीचं पीक आहे ते केळीचं पीक त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. काय सांगचाल, काल 4 वाजता अचानक वारा आला आणि केळीच्या बागा सगळ्या उन्मळून पडलेत, काय शेतकऱ्यावरती नेमकी परिस्थिती?
अतिशय मोठं संकट आलं शेतकऱ्यावर, लय मोठं भयान. पहिल्यांदा झालं आमच्या माळशिरस तालुक्यात असं. खंडाळे गाव. शासनाला आर्थिक मदत जाहीर करायला पाहिजे अशी अपेक्षा पूर्ण आहे आमची.
पूर्ण शेतकऱ्यांचा पंचा गोलमाल होता.
हा.
इकडं आणखी शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण त्या ठिकाणी बोलूया. काय नेमकं वारा आलं, सगळं उन्मळून पडले, शेतकऱ्याचं कंबरडं मोडलंय.
हो, आता एक वर्ष झालं आपण त्या केळीला अपदत होतो आणि आता हातातोंडाला आलेला घास आता निसर्गानं घालून टाकलेला आहे. एवढीच म्हणणं आहे की शासनानं ह्याच्यात काहीतरी सहकार्य करून मदत द्यावी. फार नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं.
एकतर प्रचंड दुष्काळ.
काय कष्ट केलं होते पोटच्या लेकराप्रमाणे सगळं जप.
अहो, लेकरा सुद्धा सांभाळलं नाही, तर ह्या बागासनी सांभाळलेलं आहे आम्ही. आज अहो 6 वाजता आल्यानंतर असं वाटलं ह्या पूर्ण तर भुईसपाट झालेला आहे.
3 वाजता येऊन बघितली होती केळी.
लई परिस्थिती वाईट झाली शेतकऱ्यांची. नाही बघू वाटत आता शेतकऱ्याला जीव. अहो, ह्याला एकटा आणायला एक तर कष्ट केले, एक वर्ष राबतोय आम्ही लहानपणापासून. पाण्याची परिस्थिती असली, पाणी किती वाईट परिस्थिती झाली, दुष्काळाची परिस्थिती, यातनं असं पीक आणायचं म्हणल्यावर किती शेतकऱ्याला वेदना होत्या, जे त्यालाच माहीत असते.
तर ही अतिशय वेदनादायी पोटच्या लेकराप्रमाणे जी जोपासलेली जी बाग होती ती बाग अक्षरशः डोळ्यादेखत त्या ठिकाणी उन्मळून पडली. आणि दुपारी 3 वाजता या केळीच्या बागेमध्ये येऊन त्या ठिकाणी फेरफटका मारून केळीची परिस्थिती आणि 2 दिवसानंतर 3 दिवसानंतर व्यापारी येत होते. हार्वेस्टिंगला 10-15 दिवसामध्ये हा बाग येणार होता. त्यांनी पूर्ण 7-8 एकर परिसरामध्ये असणारी केळी जी आहे ती एक्सपोर्ट क्वालिटीची केळी या केळी उत्पादक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पिकवलेली होती. मात्र 15-20 मिनिटासाठी आल्याला निसर्गाचं या आसमानी संकट, वादळी वारं आलं आणि होत्याचं नव्हतं करून गेलं.
शासनानं या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहून यातून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा देण्यासाठी लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाईसाठी शासनानं जे आहे ते शासनानं ह्या शेतकऱ्याच्या खात्यावरती जे आहेत ते पैसे त्या ठिकाणी वर्ग केले पाहिजेत, हीच या शेतकऱ्यांची भावना आहे. शासनानं या संपूर्ण जी काल झालेलं वादळी वाऱ्यामुळे जे नुकसान आहे त्याची तात्काळ दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, हीच माफक अपेक्षा या बळीराजाकडून व्यक्त केली जाते आहे. AB Marathi न्यूजसाठी मी समाधान, खंडाळीहून.